मित्रांनो, बघू शकता राहुल दादा देखील मैदानात आलेले आहेत. आज अ, हिंद केसरी पुसेगाव मैदानात राहुल दादाची देखील अ, दमदार एंट्री झालेली आहे आणि मथुरपाशी बसलेले आहेत ते. आता बघूया काय बोलतात दादा, काय नियोजन असणार.
ते अर्जुन पाशी गेले.
अ, थोडे बहुत संदेश द्या आम्हाला. दादा, नमस्कार.
नमस्कार.
आज अ, मथुरच्यासाठी अ, खूप लांब लांबशी प्रेक्षक आलेत आणि पाहू शकता बेलगावशी देखील मुलं आलेले आहेत. दादा, काय सांगाल?
त्यांचा मथुरवर असणारा प्रेम आणि एवढे लांबून आल्याबद्दल त्यांचा मी आभार व्यक्त करतो, कारण की सगळे जेवढे चाहते त्यांच्या आशीर्वादाने आज सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादाने या <clears throat> नगरीमध्ये आपल्या पुसेगावच्या आज मथुर पळणार आहे. आनंद आहे भरपूर आणि आता थोड्याच वेळाने मथुरला काढणार आहेत अ, गटामध्ये पहिलाच अ, गट असणार आहे. मग अ, सगळ्यांच्या आशीर्वादाने आज मथुर पळूया.
दादा, आज गाडीवर ड्रायव्हर कोण असणार, कसं काय?
बाळू ड्रायव्हर असणार आहे.
आणि एवढे सगळे प्रेक्षक आज मथुरला पाहण्यासाठी उभे आहेत. अ, या ठिकाणी बघू शकता मित्र, ते सर्व एवढे प्रेक्षक उभे आहेत, त्यांच्यासाठी काय बोला दादा?
त्यांचा आशीर्वाद आहे आणि त्यांनी नक्कीच या शर्यती क्षेत्रातील पंढरी म्हणून अ, आपण अ, बोलतो या पुसेगावच्या मैदानाला. या पुसेगावचा मैदानाचा पुरेपूर वापर आणि पुरेपूर अ, या मैदानाची त्यांनी लाभ घेतला पाहिजे, हीच अ, त्यांना मी शुभेच्छा देतो. सर्व जेवढे बैलगाडा मालक असतील, चालक असतील आणि शर्यती शौकीन असतील आणि शेतकरी असतील.
चला, आणखी तुमची कोणती बैल दा- आज पाहायला आले धावणीतली?
अर्जुन आणि मथुरे.
अर्जुन आणि मथुर. आणि नवीन खरेदी कॉकटेलबद्दल काय सांगाल?
ते आपण घरी घेऊ.
चालेल दादा.